नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta application आणि नोंदणी मुद्रांक शुल्क शिपाई भरतीचे टेस्ट पेपर्स. हे तुम्हाला जी एम सीला सुद्धा जे वर्ग चारचे पेपर आहेत तिथेही कामाला येणार आहे. त्यानंतर इतर जे वर्ग थ्रीचे पेपर आहेत, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, तिथे सुद्धा हे कामाला येईल. कारण की वर्ग तीन आणि वर्ग चारच्या पेपरमध्ये खूप जास्त फरक या ठिकाणी नसणार आहे, कारण टी सी एस आणि I B P S I B P S या कंपन्याच हे पेपर घेणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक एक आपल्यासमोर आहे. Replace the underline preposition with the correct one from the given options to make the sentence coherent. Preposition तुम्हाला विचारलंय. The teacher called for, हे फॉर आहे ना, याला अंडरलाईन केलंय. The names of the students who won the tournament. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा तुमच्या समोरचा मुद्दा तुम्हाला दिसतोय. हे जे फॉर आहे ना, हे बरोबर आहे का? For, up, in, against, out replace करायचं आहे. हे चुकलं आहे. म्हणजे जे कॉल्ड आहे ना, कॉल्ड, कॉल्डच्या पुढे काय येतं? The teacher called dash the names of the students who won the tournament. जे विद्यार्थ्यांनी टुर्नामेंट जिंकली ना, टीचरांनी त्यांना बोलवलं, त्यांना आवाज दिला. टू शाउट, टू शाउट असा याचा अर्थ होतो. कॉल्ड आउट ही फ्रेज या ठिकाणी वापरली जाते, ती प्रिपोजिशन वापरले जातं. कॉल्ड आउट, एखाद्याला बोलवणे. ओके, अशा पद्धतीचं हे एक्सप्रेशन असायला हवं. इथे उत्तर चार येते. Convert the main sentence from the direct speech to indirect speech. बघा, सेंटेन्स काय दिलंय तुम्हाला? दिलंय he said I am not well. बघा, he said I am not well, interesting sentence आहे. He said that he is not well, he is not well. He said that I am not well. He said that he was not well. He says he was unwell. बघा, उत्तर काय येईल? डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना सेडचं सेडच असणार आहे, ते सेज होणार नाही. चौथा ऑप्शन पहिले कट करा या ठिकाणी. बघा, चौथं कट करा. दुसरं दॅट, सगळ्या ठिकाणी दॅट आहे, चौथ्यामध्ये दॅट नाही आहे, ते कट होतंय. आता विषय राहतो he said that he, आयचा काय होणार? I am तर नाही राहणार, म्हणजे इथे दोन नंबरचं कट करा. दोन कट झालं, चार कट झालं. He was not well की he is not well? हे जे ॲम आहे, ॲमचं इज होणार का? नाही, त्याचं वाज होणार. He was not well. इथे तीन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. He was not well. Which of the following is the future perfect tense of the main sentence? बघा, फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणतोय आपण.
As it is a short essay, I will read it by lunch time. बघा तीन नंबरचा प्रश्न. As it is a short essay सगळीकडे सारखंच आहे, म्हणजे इथपर्यंत काही विषयच नाही, इथपर्यंत आहे ना काहीच विषय नाही इथपर्यंत, हे सगळं ओकेमध्ये आहे. I have, I will be reading, I will have been read, I will have read. बघा तुम्हाला इथे बदल काय करायचा आहे, फ्युचर परफेक्ट टेन्स करायचा आहे. कधी होईल फ्युचर परफेक्ट? हॅवमध्ये फ्युचर नाहीच आहे. Will be रीडिंगमध्ये, रीडिंग म्हटलं की कंटिन्युअस आहे, दोन नंबरचं कट. बीन लागतो का? नाही. परफेक्टमध्ये बीनची गरज नाही आहे इथे. I will have, bus will have लागतोय. बघा will have या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे, will have. संपलं, तुमचं उत्तरच आलं चार नंबरचा ऑप्शन. पुढे convert the following sentence from the active to passive. बघा who did this, active दिलाय, पॅसिव्ह करायचं आहे. By whom this was done, by who, whom done this, by whom was this done. एक तुम्हाला सोपं टेक्निक सांगतोय, हे जे हू आहे ना, हुचा पॅसिव्ह हा म्हणजे जवळपास नव्वद टक्के बाय हुमनेच होतो. बाय हुम काही अपवाद इथे ते नाही होतो, पण बाय हुमने म्हणजे इथे दोन आणि तीन तर पहिले कट करा. आता इथे हू did, हे जे did आहे ना, डीड हे महत्वाचं आहे. By whom is this done, by whom was this done. बघा इथे इज दिलाय आणि इकडे वाज दिलाय. Who did this, by whom was this done. इथे उत्तर तुमचं चार आलं पाहिजे. पुढे जातोय आपण, पुढचा मुद्दा, choose the most appropriate preposition to fit in the fill in the blank. बघा you must pay attention dash dash the advice. बघा you must pay attention to, with, on, for. You may must pay attention to the advice. Attention to म्हटलेलं आहे, इंटरेस्टिंग आहे, इथे टू आलं पाहिजे. मी पुढे जातोय. Which of the following proverb will substitute the underline part of the sentence. बघा तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हर्ब विचारलेली आहे. The son finally took the profession of his father despite the father's attempt to keep him away from crime. It is clear that a child usually takes after the parents in exhibiting the same traits or qualities. बघा इथून पुढे आपलं काम, आपलं काम इथून सुरू होतं. A child usually takes after the parents in exhibiting the same traits and qualities. म्हणजे आपण म्हणतो ना, बाप तसा बेटा, बापासारखंच पोरगं निघतं.
मग त्याला प्रोव्हर्ब कोणती वापरायची? Rome was not built in a day, apple of discard discard, an apple never falls far from the tree, all that glitters is not gold. बघा, जसं बाप आहे ना त्या पद्धतीचे त्याचे संस्कार मुलांवर पडतायत. An apple never falls far from the tree, इथे तीन नंबरची जी प्रोव्हर्ब आहे का ती या ठिकाणी वापरली जाते, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी आणि हे english चे प्रश्न तुमचा स्कोर वाढवतील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हा लोगो आहे, प्ले स्टोअरवर जायचं आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच. त्याच्यामध्ये टेस्ट पेपर आणि पी डी एफची एक स्वतंत्र बॅच सुद्धा आहे, तुम्ही ती घेऊ शकतात. ती घेतल्यानंतर तुम्हाला हा जो नंबर दिसतोय ना स्क्रीनवर, इथे रिसिप्ट पाठवून द्या. इथे तुम्हाला काही पी डी एफ्स अतिरिक्त या ठिकाणी सुद्धा भेटतील. ॲपवर तर आहेच, इथे भेटतील. तर चला रिव्हिजन शेवटचा टप्पा तुमच्यासाठी एक एक दिवस फार महत्त्वाचा आहे. एक एक दिवस एक एक मिनिट तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे जर पोस्ट काढायची असेल तर. Which of the following is the present perfect continuous tense of the main sentence? बघा, present perfect continuous tense of the main sentence म्हटलंय. I meet the priest every Friday. आता तुम्हाला इथे हा जो मीट आहे ना, मीट, याचा तुम्हाला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस करायचा आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. मग याचा वाज मीटिंग होईल का? वाज आल्यावर प्रेझेंट येतो का? बघा, हॅड बीन मीटिंग होईल का? Have bin meeting होईल का? ॲम मीटिंग होईल का? बघा बरं, पहिला मुद्दा प्रेझेंट आहे म्हणजे वाज तर येत नाही, पहिलं कट झालं. प्रेझेंटमध्ये हॅड येत नाही, दुसरं कट झालं. आता परफेक्ट जेव्हा येतं ना, परफेक्ट ॲम is R कुठे येतो? सिम्पलमध्ये येतो, ॲम कट झाला. I have been meeting the priest every Friday. I have been meeting म्हटलंय, इथे तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे सातचं. ओके, म्हणजे सब्जेक्ट प्लस have been आणि शेवटी I N G, V four म्हणतोय आपण, ती तशा पद्धतीचं या ठिकाणी स्ट्रक्चर असतं. Replace the underline word words with the correct one ones from the given option to make the sentence coherent. बघा, तुम्हाला ओबिडियंट अँड मॉडेस्टी असं या शब्दाखाली अंडरलाईन केलेली आणि तुम्हाला विचारलंय याच्यात काय बदल होतील. Are virtues but are considered weaknesses. हे ओबिडियंट आणि मॉडेस्टी हे मूल्य आहे, पण काही वेळेस याला कमकुवत सुद्धा मानले जातं अशा लोकांना, असं यांचं म्हणणं आहे.
आता ओबिडियंट आणि मॉने मॉडेस्टी असे दोन शब्द वापरले. मग इथे खाली तुम्ही कसं करू शकता याच्यात बदल? ओबिडियन्स, मॉडेस्टी जर सी वापरणार का? ओबिडियंट अँड मॉडेस्टी म्हणणार का? ओबिडियन्स अँड मॉडेस्ट म्हणणार का? मॉडेस्ट बघा, हे जे म्हणजे आता हे थोडक्यात ते ना तुम्हाला नाऊन म्हणून या ठिकाणी वापर झालेला आहे याचा. नाऊन कोणता? भाववाचक नाम, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. मग ॲबस्ट्रॅक्ट नाऊनमध्ये ना ओबिडियंट, तो एन टी नाही लागणार, ओबिडियन्स होणार आहे, ओबिडियन्स अँड मॉडेस्टी. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. आठ नंबरचा प्रश्न, Choose the exact meaning of the idiomatic expression or phrase. बघा, choose the exact meaning idiomatic expression. To be fair and square. बघा, नऊ नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. त्याला डिसिविंग, सेल्फिश, ऑनेस्ट, बायस काय म्हणणार तुम्ही? To be fair and square नऊ नंबरचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, याचा अर्थच होतो की प्रामाणिक. आणि तुम्हाला काय विचारलं? याचा मिनिंग विचारला. आता प्रामाणिकपणासाठी काय शब्द आहे? सेल्फिश तर नाही म्हणणार, बायस नाही म्हणणार. सेल्फिश म्हणजे स्वार्थी, बायस म्हणजे कुठेतरी निरपेक्ष नसलेला, डिसिविंग म्हणजे सुद्धा नाही. राहिला विषय ऑनेस्टचा, ऑनेस्ट या ठिकाणी उत्तर येतंय तुमचं, to be fair and square. बघा, पुढचा दहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Out of the given alternative. बघा, आउट ऑफ the, sorry, थोडंसं हे झालं ते, out of the given alternative choose the one which can be substitute for the given word or sentence that which can not be heard. बघा, जो ऐकू शकत नाही असा काय म्हणणार आम्ही त्याला? जो ऐकू शकत नाही असा त्याला आम्ही काय म्हणणार? ऑडिबल, नॉईज, विस्पर, इनऑडिबल. बघा, दहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. जे ऐकता येत नाही, ऑडिबल म्हणजे ऐकता येतं, नॉईज म्हणजे गोंधळ, इथे इनऑडिबल म्हणतोय आपण त्याला. जे ऐकता येत नाही ना ते इनऑडिबल असतं, लक्षात ठेवा. पुढे, choose the word from the given options that is closest in meaning to the underline word in the sentence. The pain did not mitigate despite of pain killer. बघा बरं, आता हे जे मिटिगेट हा शब्द या ठिकाणी वापरलाय ना, मिटिगेट अंडरलाईन वर्ड, याचा क्लोजेस्ट मिनिंग तुम्हाला सांगायचं आहे. सबसाईड, कंपाईल, एनहान्स, अर्ज. अकरा नंबरचा प्रश्न आहे. मिटिगेट म्हणजे काय? पहिलं याचा अर्थ सौम्य करणे, कमी करणे, मिटिगेट म्हणजे. मग कमी करण्याला काय म्हणतो आम्ही? आता इथे सबसाईड म्हणजे सुद्धा कमी करणेच येतं बरं.
पुढे कंपाईल म्हणजे संकलित करणे, एनहान्स म्हणजे वाढवणे, अर्ज म्हणजे उद्युक्त करणे. आता तुम्हाला मिटिगेट सांगितलंय, कमी करणे म्हणजे सबसाईड, कमी करणे, सबसाईड असा त्याचा अर्थ होतोय. पुढे close the most appropriate preposition to fill in the blank. तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न तुम्ही सोडवून गेले ना, तुमचं कामच सोपं होणार आहे परीक्षेमध्ये. खूप सोपं काम तुमचं होणार आहे परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. As a family we need to plan dash dash the future. Plan for future, in future, at future, to future, म्हणजे to the, for the, in the. As a family we need to plan काय? फॉर the future. काय म्हणतो आपण? For the future. पुढे जातोय. A sentence is divided into four parts, each part carrying an underlined word. Identify the incorrectly spelled word from the underlined words in sentence. बघा, इनकरेक्ट ओळखायचं आहे. Climate breakdown is having disastrous consequences for the people and communities who have contributed least to the problem of go global heating. बघा, कम्युनिटीज म्हटलंय, कंट्रीब्युटेड म्हटलंय, हिटिंग म्हटलंय, डिझास्ट्रियस म्हटलंय. तुम्हाला ओळखायचंय घोळ कुठे? हिटिंगमध्ये घोळ आहे, कम्युनिटीजमध्ये घोळ आहे, लिस्टमध्ये घोळ आहे, डिझास्टर्समध्ये घोळ आहे. घोळ कुठे? हे जे डिझास्ट्रियस दिलं ना, ही हीच स्पेलिंग चुकलेली आहे. डिझास्ट्रियस ती स्पेलिंग अशी पाहिजे. डिझास्ट्रस म्हणजे त्रासदायक, डिझास्ट्रस ही चौथी स्पेलिंग बरोबर आहे. बघा, म्हणजे तुम्हाला स्पेलिंगकडे कसं लक्ष द्यायचं आहे, स्पेलिंगवरचा प्रश्न कसा विचारलाय. Convert the following sentences from the passive voice to the active voice. आणि माफी असावी, थोडंसं आपलं जे डिजिटल बोर्ड आहे, एल ई डी बोर्ड आपण ज्यावर लाईव्ह घेतो, थोडं त्याला प्रॉब्लेम आल्यामुळे तो आपण कंपनीकडे पाठवलेला आहे, त्याला काही दिवस लागू शकतात. त्यामुळे मी हे लेक्चर तुम्हाला या पद्धतीने घेतोय. मला वाटतं आपल्याला जो अभ्यास करायचा आहे तो मी करून घेतोय. माफी असावी, लाईव्हचा विषय वेगळाच असतो, पण काही टेक्निकल बाबींमुळे मला त्या ठिकाणी लगेच ती घेता येत नाही आहे. परंतु तुम्ही समजून घ्याल आणि अभ्यास कंटिन्यू ठेवाल. मी गॅप पडू देत नाही आहे, कंटिन्यू दोन दोन सेशन तरी तुमच्यासाठी घेतोय आणि निश्चितपणे यातून आपला स्कोअर वाढवू आपण, यात मला तरी शंका नाही वाटत. बघा, passive voice to active voice. Entry to the hostel was refused to him by the staff. चौदा नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणते? He was refused by the staff the entry to the hostel. The staff refused him entry to the hostel. The staff was refused entry to the hostel by the boy. The staff refused the boy entry to the hostel. आता पहिला मुद्दा काय माहिती का, तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस करायचा आहे.
आता इथे तुम्हाला बाय the staff म्हटलेलं आहे, म्हणजे हा ॲक्टिव्ह तुम्हाला पॅसिव्ह दिला आहे, म्हणजे इथे तुम्हाला सब्जेक्ट कळतोय की बायच्या नंतर वापरला आहे. आता हा जो बायच्या नंतर सब्जेक्ट वापरलाय म्हणजे the staff हा सब्जेक्ट आहे तुमचा. आणि तुम्हाला ॲक्टिव्ह जेव्हा करायचं आहे ना तेव्हा तुम्ही त्याच्या ॲक्टिव्हमध्ये बाय नसतोच, ही आधी कट करा पहिले. फारच वन पर्सेंट तुम्ही एखाद्या ठिकाणी अपवाद म्हणू शकतात, पण बाय नाहीच आहे ती. बायवाले दोन सेंटेन्स आधी कट करा. मग सुरुवात द स्टाफपासून तुम्ही करायची आहे. द स्टाफपासून तुम्ही जेव्हा सुरुवात करतायत, subject plus verb plus object अशी रचना तुम्हाला घ्यावी लागेल. The staff refuse इथपर्यंत तर सेम आहे दोन्हीकडे. Him him entry to the hostel आणि इथे the boy entry to the hostel. आता इथे the boy हा शब्दच नाही याच्यामध्ये, वाक्यात नाहीच तो the boy. हा आणला कुठून the boy? हे the boy मध्येच घुसवलंय, लक्षात घ्या. या द बॉयची काही गरज नसताना याला घुसवलंय. हा पहिले कट होणार. इथे उत्तर तुमचं दोन नंबरचं येणार आहे. Convert the following sentences from the active voice to passive. बघा ॲक्टिव्ह आता इथे पॅसिव्ह करायचं. My pen has been stolen. बघा आता इथे ऑलरेडी हॅज बीन दिलाय, माझं पेन चोरला गेलाय. आता याचं वाक्य कसं होणार? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. Anyone has stolen my pen, someone has stolen my pen, someone stole my pen, he stole my pen. अशा पद्धतीचं वाक्य जर असेल ना तर तुमचं काय होतं, कोणी चोरलाय माहीत नाही, मग तिथे एनिवन नाही येणार, समवनच येणार आहे. ही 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 नाही, ही माहीतच नाही तुम्हाला. समवन हॅज स्टोलन येईल की समवन स्टोल येईल? बघा हॅज बीन आहे ना, त्याचा हॅज होणार. Someone has stolen my pen. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न सोळा नंबरचा तुमच्यासाठी. Out of the given alternatives choose the one which can be substitute for the given word or sentence. House of Eskimo म्हटलंय. बघा सोळा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. फ्लॅट सपाट, हाऊस घर, केनल कुत्र्यासाठीचं घर. Flat, igloo, house, kennel. House of Eskimo. आता हाऊस ऑफ एस्किमो, इग्लूचं घर जे आहे त्याला आपण हाऊस ऑफ एस्किमोला आपण इग्लू असं म्हणतोय. त्या एस्किमोच्या घराला ती जमात आहे भटकी. Convert the main sentence from direct speech to indirect speech. बघा डायरेक्टचं इनडायरेक्ट करायचं. सतरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. दिलंय तुम्हाला, Shyam said my wife is teaching mathematics to students. काटाकाटी करा, विषय क्लोज होऊन जाईल तुमचा. बघा श्याम सेड म्हटलंय ना, हा जो सेड आहे का, या सेडचा होतो काय? सेडचा सेडच राहतो हे लक्षात ठेवा. कधी सेडचा सेज होणार नाही, पहिलं ते कट करा.
Said that, said that, said that, सगळीकडे सेम आहे. बस आम्हाला ऑप्शन बघायचे आणि विषय क्लोज करायचा. आमचा विषय खरं म्हणजे इथे व्हर्बवरच जातो, हेल्पिंग व्हर्ब आणि main verb. Was teaching, has been teaching, is teaching. My wife is teaching. इथे जे हे is teaching म्हटलंय ना, याचं काय होणार? इज टीचिंगचं हॅज बीन नाही होणार आणि इज तर नाहीच राहणार. Was teaching mathematics to students. बघा, Shyam said that his wife was teaching mathematics to students म्हटलेलं आहे. पुढे जातोय आपण. Out of the given alternative choose the one which can be substitute for the given word or sentence. बघा इंटरेस्टिंग आहे. A game where no one wins. A game where no one wins, कोणी जिंकत नाहीये, त्याला आम्ही लॉस्ट म्हणणार का, ड्रॉ म्हणणार का, विड्रॉ म्हणणार का, फोरफिटेड म्हणणार का? अठरा नंबरचा प्रश्न आहे. जो कोणी जिंकत नाहीये त्याला आम्ही ड्रॉ, ड्रॉ म्हणजे कोणी जिंकत नाही, मध्येच थांबलाय तो, एका बाजूला निकाल लागलाच नाही. Identify the correctly spelled word, एकच करेक्ट आहे या ठिकाणी. बघा, इनव्हिगोरेट, लायझन, मिडिवल, रिपर्टर असं म्हटलं त्याला. रेपर्टॉर, खरं म्हणजे त्याचा उच्चार जर तुम्ही बघितला ना, रेपर्टॉर असा उच्चार आहे त्याचा. आणि हा जो इथे तुम्हाला करेक्टली स्पेल्ड, आता घोळ कुठे कुठे झाले बघूया आपण. तुम्हाला इथे जी पहिली स्पेलिंग आहे ना, हा जो लेझन असा शब्द, लेझन म्हणजे आपण त्याला चांगले संबंध असणे किंवा ती गुप्त असे काही संबंध जे असतात, व्याभिचार असं आपण ज्याला म्हणतो, तसे संबंध, त्यासाठी हा शब्द असतो. पण त्याची स्पेलिंग अशी असते L I A I S O N आणि त्या लायझन असं म्हटलं जातं. ते ती स्पेलिंग चुकलेली आहे. पुढे इनवेगेरोट असं जे म्हटलंय ना, इथे इनव्हेटरेट असा तो शब्द आहे. इनव्हेटरेट म्हणजे विलक्षण, म्हणजे इथे दोन नंबरची स्पेलिंग चुकली, पहिली चुकली. मिडिवल मध्ययुगीन ही स्पेलिंग बरोबर आहे इथे तीन नंबरची. आणि ही जी आहे ना री पी आर ई पी पर्यंत पर्यंत बरोबर आहे, त्याच्यानंतर आर आय बरोबर आहे, पण टीच्या नंतर ओ पाहिजे, T O I R E. Repertoire म्हणजेच खजिना, एखाद्या ठिकाणी भंडार आहे कशाचा तरी, त्यासाठी तो शब्द आहे. एक दोन आणि चार चुकलं होतं, तीन नंबरचं या ठिकाणी बरोबर होतं, करेक्टली स्पेल्ड एकच, म्हणजे तुम्हाला स्पेलिंग व्यवस्थित माहीत पाहिजे. Choose the most appropriate article to fill in the blank. Birds are a group of warm blooded vertebrates constituting dash a class Aves. हे जे क्लास आहे ना, क्लास एव्ज, एव्स म्हणजे काय? अंडज प्राण्यांचा जो क्लास आहे, वर्ग आहे, त्या क्लासच्या आधी काय? A, an, no article, the. वीस नंबरचा प्रश्न आहे. क्लास स्पेसिफिक आहे, तो स्पेसिफिक आहे, विशिष्ट आहे तो, ते विशिष्ट असेल, स्पेसिफिक असेल, त्याला द वापरतो आम्ही, the class. Choose the most appropriate preposition to fill in the blank. I need to look dash dash my ailing parents. I need to look at, look to, look before, look after. बघा एकवीस नंबरचा प्रश्न आहे. I need मला गरज आहे, मला गरज आहे, आणि मग पुढे जे आहे ना लुक डॅश डॅश, एखाद्याची काळजी घेण्यासाठी, to take care of someone, त्यासाठी ही फ्रेज वापरली जाते. लुक आफ्टर असं वापरले जाते. Look after my ailing parents, look after, ह्याचे आफ्टर आहे ना, हे महत्वाचं या ठिकाणी. पुढे जातोय. A sentence is divided in four parts, each part carrying an underline word. Identify the incorrectly spelled word from the underlined words in sentence. बघा, having plateau around two hundred eighty parts per million for thousands of year years global C O two म्हटलेलं आहे त्याला खरं म्हणजे C O two emissions have shot past four hundred P P M at the end of the last decade. तुम्हाला विचारलं काय? बघा, अराउंडच्या खाली अंडरलाईन आहे, इकडे एमिजनच्या खाली अंडरलाईन आहे, इकडे डिकेडच्या खाली अंडरलाईन आहे, आणि तुम्हाला विचारले इनकरेक्ट स्पेल्ड वर्ड आयडेंटिफाय करायचं आहे, कोणत्या शब्दाची स्पेलिंग चुकलेली आहे असं तुम्हाला विचारलंय. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, अराउंडची स्पेलिंग चुकीची का हो? A R O U N D, काही प्रॉब्लेम नाहीच आहे अराउंडमध्ये, म्हणजे इथे तीन नंबरचं उत्तर येणार नाही. डिकेडची स्पेलिंग चुकते काय? बघा, D E C A D, decade बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर येणार नाही. I have shot past four hundred P P M, याच्यातही चुकण्याचा विषय नाही. हे जे आहे ना एमिजन्स म्हणजे उत्सर्जन म्हणतोय ना, हे कसं असतं माहिती आहे का? ई एम आय इथपर्यंत बरोबर आहे, पुढे डबल एस पाहिजे, double S I O N S, emissions म्हणजे उत्सर्जन, जे सी ओ टूचं उत्सर्जन आहे त्या संदर्भातली स्पेलिंग चुकलेली होती. स्पेलिंगकडे लक्ष द्या, तुम्हाला परीक्षेमध्ये येणारे या पद्धतीचे प्रश्न. हा, याच स्पेलिंग येतील असं मी म्हणत नाही, तसं कधी होतही नसतं, ते फार योगायोगाने होतं, पण तुम्हाला करून ठेवावं लागेल त्या पद्धतीने. Choose the most appropriate articles to fill in the blanks. Tim is dash dash United States Republican dash dash honorary man who is also a popular candidate. Article वापरायचं आहे, युनायटेड you पासून सुरुवात आहे, कॉन्सोनंट साऊंड आहे, म्हणजे काय होणार? अ युनायटेड होणार, a United States Republican and honorary man who is also popular candidate. A United आणि पुढे अन ऑनररी.
अ अँड. चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. Choose the word from the given options that is opposite in meaning to the underlined word in the sentence. If launch the missile can wreak havoc on countries. Wreak, wreak हा शब्द दिलाय. मग व्रेक म्हणजे काय? व्रेक म्हणजे सूड घेणे. एखाद्यावर आपण ते मिसाईल डागतो ना, आपण पाकिस्तानवर डागले समजा, त्यांनी आपल्यावर काहीतरी केलंय, मग ते सूड घेतोय आपण. त्याचा विरुद्धार्थी विचारला तुम्हाला, ऑपोजिट विचारला. इन्फ्लिक्ट, थ्रो, फेल, कॉज. आता इन्फ्लिक्ट म्हणजे लावणे म्हणतो आपण, थ्रो म्हणजे फेकणे म्हणतो, फेल म्हणजे अपयशी होणे म्हणतो, कॉज म्हणजे कारण म्हणतो. आता इथे तुम्ही सूड घेतायत, व्रेक, आणि सूड घेण्यामध्ये तुम्ही अपयशी होतायत, ते फेल आहे. व्रेकचा विरुद्धार्थी शब्द फेल आहे, लक्षात ठेवा. Choose the exact meaning of the idiomatic expression to scale up. हा शब्द आपण जनरल वापरत असतो. स्केल अप करणे, बाबा एखादा बिझनेस स्केल अप कर म्हणजे काय? मेजर कर, मोजमाप कर, ॲप्लिक कर, डिक्रीज कर, इन्क्रीज कर. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, स्केल अप करणे म्हणजे काय? इन्क्रीज करणे. स्केल अप म्हणजेच इन्क्रीज करणे. चला तर abhyas katta ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे. टेस्ट पेपरसुद्धा आपण अवेलेबल करून दिली आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे, ती पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असेल, तुम्हाला त्यामध्ये सोडवावी लागेल. नोट्ससुद्धा तुम्हाला सगळे आहेत, शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही रिव्हिजन करू शकतात. लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि यस, abhyas katta अभ्यास करायचा आहे, कट्ट्यावर येऊन करा, तुमचं यश निश्चित आहे. थांबूया, धन्यवाद.